मस्त असे prwans Koliwada सोबत हिरवी चटणी एकदम टेस्टी अशी रेसिपी झालेली आहे. खूप म्हणजे खूप छान झालेली आहे, नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठी मोठी कोलंबी घेतली आहे अर्धा किलो, साफ करून एकदम त्याचे धागे वगैरे काळे काढून टाकलेले आहेत आणि ही कोळंबी मी साफ करून घेतलेली आहे. आता त्याच्यात आपण चवीनुसार आधी मीठ घालूया. अर्ध लिंबू घेतलं आहे ते आपण त्याच्यावरती पिळून घेऊया आणि पाव चमचा त्याच्यामध्ये हळद घालूया. आणि हे सगळं हळद, मीठ, लिंबू कोलंबीला व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे कोळंबी छान त्याच्यामध्ये मुरली जाईल. असं हे आपण लावलेलं मिश्रण सगळं पंधरा मिनटं कोळंबी आपण बाजूला ठेवूया. आता त्याकरता आपण एक वाटण वाटूया. मिक्सरची भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतल्यात चार, मिरच्या तिखट नाहीत म्हणून चार घेतल्यात. थोडी लसूण घेतली सात आठ पाकळ्या, एक इंचापेक्षा जास्त आलं घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून ह्याची आपण बारीक असं वाटण वाटून घेणार आहोत. वाटण आपलं वाटून झालेलं आहे. जे आपण कोळंबी ठेवली होती ती घेऊया आणि जे वाटण तयार करून ठेवलं, आत्ता तयार करून घेतलं, त्यातलं दोन ते तीन चमचे वाटण आपण कोलंबीवरती घालूया. त्यासोबतच एक चमचा काश्मीरी लाल मिरची घालूया, एक चम अर्धा चमचा मिक्स मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पावडर आहे भाजलेली ती घालूया आणि पाव चमचा हिंग घालूया. त्यासोबतच इथे मी दोन चमचे चण्याचं पीठ घालणार आहे, म्हणजे बेसन असतं ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालूया. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तुम्ही तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल. आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया हातानेच, म्हणजे मसाले आणि पीठ सगळं आपल्या कोलंबीला लागलं जाईल, व्यवस्थित कोट होईल. असा सगळा मसाला आणि पीठ लावलेला आहे. आता मी इथे एक अंड घेतलेलं आहे, त्या अंड्यामधला फक्त पांढरा भाग आपण घेणार आहोत आणि तो पण कोलंबीमध्ये व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोलंबीला चव छान येते. इथे मी गॅसवरती चांगलं कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे. आता जी आपण कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती ती घेऊया आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून तेलामध्ये सोडूया. एकदम सोडायच्या नाही आहेत, एक एक करून सात आठ कोलंबीच फक्त तेलामध्ये सोडायची, म्हणजे ती चांगली भाजली जाते. नाहीतर तुम्ही एकदम सोडलात तर त्या एकमेकाला चिकटल्या जातात. आणि लगेच हलवायची पण नाही, एक तीन चार मिनटं झाली की कोळंबी झाऱ्याने अशी सुट्टी करून घ्यायची. अशी मस्त कोळंबी आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मस्त कोळंबी फ्राय झालेली आहे.
आणखीन एक दोन तीन मिनटं आपण कोळंबी फ्राय करूया, म्हणजे मस्त अशी वरून कुरकुरीत अशी कोळंबी तयार होते. आपली कोळंबी तयार झालेली आहे, मस्त कोटिंग आलेलं आहे त्याला वरती मसाल्याचं. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया आणि बाकीची कोळंबी फ्राय होते तोपर्यंत आपण prwans Koliwadaबरोबर खाण्यासाठी एक चटणी तयार करूया. इथे मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालूया आणि थोडं पाणी घालून त्याची बारीक अशी चटणी तयार करूया. इथे आपली चटणी तयार आहे, prwans Koliwada तयार आहे. मस्तपैकी सर्विंग प्लेटमध्ये घेऊया आणि गरमागरम चटणीसोबत आपण सर्व करूया. मस्त एकदम टेस्टी झालेली आहे. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.